ती काम करीन म्हणजे बाबासाहेबांची ओळख पुसू देणार नाही मला सस्पेंड करायचं करू शकता आणि बाबासाहेबाला संपवायचं काम करायचं नाही सव्वीस जानेवारी पंधरा ऑगस्ट मध्ये मी नाही मानत पण लोकशाही मॅडम तुम्ही सुद्धा संविधानामुळे आहात पालकमंत्री सुद्धा पालकमंत्री संविधानामुळे आहे कोणताही जाती भेट नाही सगळी समानता त्यांनी दिली आहे आमचे कानातूनच होते बाबासाहेबांचं नाव कसा तरी भाषणात येईल मग तरी भाषण येईल ज्या लोक संविधानाला त्यांची धावा वारंवार घेतली गेली मग 26 वर्षाला काडी भुता है तो प्रशासक पर जो माल करे है 1000 वर्ष का नहीं आहे एक कॉम्पिटिटर एक्सट्रॅक्टर मिटानेरी माझी गाडी असेल सांगा मी बघितलं शिक्षक सावरलेकर सावरलेकर सांगितलं काय झालं

मला जाऊ शकत नाही तर सुपुंत मार्गाच्या चौकातला बाई किलोने गेला ना त्यांनी सगळ्या हातवा देला तर जनाने मॅडम की सत्ता येते पण गाडीवर जनानाला सत्ता येते चेक होता राहिला असेल पण तसा काही माझा कुठलाही हेतू नव्हता पण तसं काही असल्याचं अनामान झालं असतं त्याच्यामध्ये कुठे काही नाव हेतू नाही आणि मला वाटतं प्रत्येक वेळेला आपण दोन वर्षी बासष्ट बघा